लाल भोपळ्याच्या भाजीसाठीचं साहित्य: लाल भोपळा अर्धा किलो, लसणीच्या पाकळ्या दोन ते तीन, मेथ्या पाव चमचा, फोडणीसाठी दोन टेबलस्पून तेल, मोहरी, जिरे, हिंग, हळद, आवडीनुसार भाजलेल्या दाण्याचा कूट किंवा भाजलेल्या खोबऱ्याची पूड एक टेबलस्पून, चवीनुसार तिखट आणि मीठ. भोपळ्याची जी खाचेची बाजू असते तिथून भोपळा चिरायला सुरुवात करायची. सालं काढून घ्यायची आणि बारीक फोडी करायच्या. तापलेल्या तेलामध्ये मेथ्या, लसूण, मोहरी, जिरे, हिंग, हळद अशी फोडणी करून घ्यायची आणि त्यातच लाल भोपळा घालून परतायचं. त्यानंतर झाकण ठेवून भाजी दहा मिनिटं वाफवून घ्यायची. दहा मिनिटं झाली की झाकण काढायचं. भाजी व्यवस्थित परतून घ्यायची. आता त्यामध्ये दाण्याचा कूट किंवा खोबरं, मीठ, तिखट असं घालून भाजी व्यवस्थित परतून घ्यायची. साधारण ऐंशी टक्के भाजी दहा मिनिटात शिजलेली असेल. आता पाचच मिनटं फक्त भाजीवर झाकण ठेवायचं आहे, कारण का आपण मीठ घातलं आहे आणि जेव्हा भाजीमध्ये मीठ घालून आपण भाजी शिजवतो तेव्हा भाजीला रस सुटतो आणि खास करून भोपळा जास्त गिचगिचीत होतो. आता पुन्हा एकदा झाकण ठेवायचं, वाफ द्यायची साधारण पाच मिनिटांसाठी. पाच मिनिटांनी झाकण काढायचं, आवडीनुसार कोथिंबीर घालायची आणि लोखंडी कढईमधून भाजी लगेचच स्टीलच्या किंवा काचेच्या वाडग्यामध्ये काढून ठेवायची.